आज आपण बघतोय येसर मसाला. येसर मसाल्याला येसूर, येसवार असंही म्हटलं जातं. हा मसाला सुक्या भाजीमध्ये, आमटीमध्ये, रश्श्याच्या भाज्यांसाठी, भाज्या घट्ट आणि भाजीला दाट दाटसरपणा येण्यासाठी, भाज्यांची चव वाढवण्यासाठी, व्हेज, नॉनव्हेज, थालीपीठ, धपाटे ह्याच्यामध्ये आपण वापरू शकतो. हा एक हाय प्रोटीन मसाला आहे. हाय प्रोटीन का? कारण त्याच्यामध्ये कडधान्य आणि डाळीचा वापर केला आहे, त्यामुळे हा एक हाय प्रोटीन मसाला आहे. चविष्ट, पौष्टिक आणि स्वादिष्ट पदार्थांची चव वाढवणारा, पदार्थांना दाटसरपणा आणणारा, त्याच्यासाठी या मसाल्याचा उपयोग केला जातो. येसरची आमटीसुद्धा बनवतात आणि येसरचा सूप म्हणूनही उपयोग करतात. पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये गरम गरम असं सूप येसरचं बनवलं जातं. आता वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे हा येसर मसाला बनवण्याची. काही भागांमध्ये म्हणजे येसर मसाला बनवताना चणा डाळ, बाजरी, गहू, उडदाची डाळ, तांदूळ आणि धणे, लवंग, मिरे, मिरची, दगडफूल, मोठी वेलची हे सगळं वापरून हा मसाला बनवला जातो. काही काही ठिकाणी त्याच्यामध्ये मूग डाळचा सुद्धा उपयोग करतात. काही ठिकाणी खोबरं, कांदा, कढीपत्ता हे सुद्धा त्याच्यामध्ये वापरतात. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आहे. तेव्हा आपण जो मसाला करतोय ती पद्धत आपण बघणार आहे. ही अगदी गावरान पद्धतीचा परफेक्ट येसर मसाला ही पद्धत मी तुम्हाला आज दाखवते. परफेक्ट येसर मसाला गावरान पद्धतीचा. आता तुम्ही बघू शकतायत, येसर करण्यासाठी मुख्य म्हणजे बाजरी, बाजरीच्या अर्धी चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ. जर बाजरी एक वाटी असेल तर हरभऱ्याची डाळ आपल्याला अर्धी वाटी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे गहू, उडदाची डाळ आणि तांदूळ हे तिन्हीही पाव पाव वाटी घ्यायचे, कारण गहू जास्त झाला किंवा उडदाची डाळ जास्त झाली किंवा तांदूळ जास्त झाला तर पदार्थाचा चिकटपणा हा वाढतो, त्यामुळे हे पाव पाव वाटीच घ्यायचे. आणि बाजरी आणि चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ एक वाटी बाजरीला अर्धी वाटी चणा डाळ हे प्रमाण घ्यायचं आहे. हे प्रमाण मी अगदी तुम्हाला परफेक्ट सांगितलं आहे आणि कमी प्रमाणामध्ये मी तुम्हाला हा येसर मसाला दाखवते. जर तुम्हाला येसर मसाला जास्त प्रमाणामध्ये पाहिजे असेल तर ह्या प्रमाणानुसार तुम्ही ते प्रमाण वाढवून घ्यायचं आहे.
पण खरं सांगायचं तर येसर मसाला हा करताना फक्त दोन महिने तीन महिने टिकेल एवढाच करायचा. म्हणजे काय होतं, तो टिकतो पण चांगला आणि त्याचा स्वादही चांगला राहतो. म्हणून दोन ते तीन महिने एवढाच येसर मसाला करून ठेवायचा आहे. वर्षभराचा एकदम येसर मसाला तयार करायचा नाही आहे, कारण करायलाही अतिशय सोपा आहे आणि पटकन पण होतो. त्यामुळे वर्षभरचा एकदम करून ठेवणं हे अगदी गरजेचं नाही आहे. आता ही सगळी कडधान्य धान्य झाली, त्याच्यासाठी मसाले कोणते, तर एक वाटी धणा घातलाय मी, धणे, तमालपत्राची चार पाच पानं, तेजपत्ता असंही त्याला म्हणतात, थोडे मिरे आहेत जवळजवळ पंचवीस एक दाणे, लवंग आहेत वीस पंचवीस, मोठी वेलची आहे तीन ते चार, दालचिनी आहे दोन तीन तुकडे आणि छोटे वेलदोडा आहे, हे दगडफूल आहे आणि ह्या लाल मिरच्या म्हणजे काश्मीरी मिरची, बेडगी मिरची हे मी एकत्र करून घेतलंय. एवढ्या प्रमाणासाठी मी जवळजवळ पंचवीस एक मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या प्रमाणामध्ये आपण हा येसर मसाला आता तयार करून घ्यायचा आहे. हा मसाला दोन तीनच महिन्याचा का करायचा, दोन तीन महिन्यापेक्षा जास्त का तयार करून ठेवायचा नाही किंवा एकदम वर्षभराचा का तयार करून ठेवायचा नाही, तर फ्रेशच राहावा, फ्रेश फ्रेश चांगला असतो, फ्रेशमुळे त्याचा स्वाद चांगला राहतो, चव चांगली राहते आणि तो लवकर खराबही होत नाही, टेस्ट चांगली राहते. त्यामुळे हा दोन ते तीन महिने टिकेल एवढ्याच प्रमाणामध्ये करायचा आहे. आता हा कशा कशात वापरायचा हे मी तुम्हाला सांगितलं, कशासाठी वापरायचा हेही मी तुम्हाला सांगितलंय आणि तो बनवण्यासाठी प्रमाण किती घ्यायचं आणि काय काय घ्यायचं हेही मी तुम्हाला सांगितलंय. आता काही ठिकाणी ह्या व्यतिरिक्त खोबरं, कांदा आणि कढीपत्ता सुद्धा येसर मसाला करण्यासाठी वापरतात. खोबरं आपल्याला किसून घ्यायचंय, ते भाजून घ्यायचंय, कांदा भाजून घ्यायचा आहे, भरपूर प्रमाणामध्ये कढीपत्ता घ्यायचा आहे. ज्यांना खोबरं, कांदा आणि कढीपत्ता वापरायचा असेल त्यांनी तो वापरला ह्याच्यामध्ये येसर करताना तरी हरकत नाही, परंतु मी मात्र एवढंच साहित्य घेऊन येसर मसाला तयार करते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खोबरं, कांदा, कढीपत्ता हे सुद्धा त्याच्यात वापरू शकता. अगदी आमटी रश्श्यामध्येच आणि भाजीला घट्टपणा येण्यासाठी एवढाच नव्हे तर थालीपीठ, धपाटे, वेगवेगळ्या सुक्या भाज्या, चिकन, मटण म्हणजेच व्हेज, नॉनव्हेज यासाठी सुद्धा येसर मसाल्याचा उपयोग करतात, कारण तो टेस्टी, चविष्ट आणि पौष्टिक आहे. अजून सांगायचं म्हणजे भाजीला जर आपल्याकडे काहीच नसलं तर हा येसर मसाला आपण एका वाटीमध्ये दोन तीन चमचे घ्यायचा आणि पाण्यामध्ये तो कालवून घ्यायचा आणि मग त्याची आमटी करायची, ती सुद्धा छान चविष्ट लागते आणि पौष्टिक असते. तर तशा प्रकारची आमटी पण आपण करू शकतो. किंवा आपण गरम मसाल्याच्या ज्या भाज्या करतो, पाटवड्यांची भाजी किंवा कुठल्याही रश्श्या भाजीमध्ये आपण हा मसाला वापरू शकतो.
मसाल्यामध्ये आपण जिरं आणि बडीशोप हे सुद्धा वापरणार आहे. आता हा मसाला करण्यासाठी आपण प्रथम बाजरी, नंतर चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ, नंतर गहू, नंतर उडदाची डाळ आणि नंतर तांदूळ हे सगळं प्रथम स्लो मंद गॅसवर गुलाबीसर रंगावरती भाजून घ्यायचं आहे. जास्त काळसर करायचं नाही, कारण जास्त जर भाजलं गेलं तर मसाल्याची चव बिघडते. त्यामुळे आता आपण हे सगळं भाजून घेऊया. शंभराहून अधिक भाज्या करण्यासाठी, आमटीला दाटसरपणा येण्यासाठी, भाज्यांची आमटीची चव वाढवण्यासाठी तयार करा येसर मसाला. तवा तापलाय, आता आपण त्याच्यात बाजरी टाकून घेऊया. थोड्याशा मीडियम गॅसवरती ही भाजून घ्यायची आहे आणि जोपर्यंत त्याच्या लाह्या फुटायला सुरुवात होत नाही तोपर्यंत ही बाजरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघा, चटचट असा आवाज यायला लागला आहे आणि आता लाह्या फुटायला सुरुवात झाली आहे. बघा, आता आपली बाजरी भाजून झाली आहे. चटचट बाजरी उडायला लागली आहे आणि त्याच्या लाह्या फुटायला लागल्या आहेत. म्हणून आता आपण बाजरी काढून घेऊया. जास्त जर भाजली तर ती कडसर होते आणि मसाल्याची चव पण मग कडसर येते, चव कडसर येते आणि मसाला पण मग चांगला लागत नाही. आता ही चणा डाळ भाजून घेऊया. ही जी आपण सगळी धान्य जी घेतली आहे ती सगळी कापडाने अगदी डाळी वगैरे सगळ्या चोळून चोळून घासून घासून पुसून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यावरचं असलेलं जे पावडर वगैरे लावलेली असते ती निघून जाते. डाळ गुलाबीसर रंग येईपर्यंत आपण भाजून घेतली, ती आता आपण काढून घेऊया. गहू गहू असे फुटायला लागलेत, उडायला लागलेत, चटचट आवाज येतोय. आता आपण ते काढून घेऊया. उडदाची डाळ, हे सगळं गुलाबीसर रंगावरतीच भाजायचं आहे. डाळ ही गुलाबी सर रंगावरती भाजून झाली आहे. आता काढून घेऊया. तांदूळ भाजून घेऊया. तांदूळाचा दाणा असा बघायचा आहे आणि असा तोडून असा चुरून बघायचा आहे. भाजला गेला हे लक्षात येतं. आता आपण काढून घेऊया. गुलाबीसर रंगापर्यंत तो भाजून घ्यायचा आहे. आता ही सगळी धान्य भाजून घेतली आहेत आपण. आता मिरची भाजायची आपल्याला. आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊया आणि ही त्याच्यात मिरची भाजून घेऊया. मिरची पण कुरकुरीत होईपर्यंत भाजायची आहे, म्हणजे चुरल्यानंतर ती अशी चुरली गेली पाहिजे, या पद्धतीने भाजायची आहे. आणि मिरची भाजून झाल्यानंतर आपल्याला चार ते पाच हळकुंड भाजून घ्यायचे. जर तुमच्याकडे हळकुंड नसतील तर त्याच्यामुळे दोन तीन पोहा चमचे हळद टाकून घ्या. मिरची आपली भाजून झाली. आता आपण मसाले भाजून घ्यायचे आहेत. हे एक वाटी धणे घेतलेत. धणे पण आपले भाजून झालेत. असे कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते दळताना छान पटकन दळले जातात. हे बघा, आता काढून घेऊया. बडीशेप आणि जिरं याला वेळ सारखाच लागतो म्हणून दोन्ही एकत्र भाजून घेते. छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. मस्त बडीशेपचा आणि जिऱ्याचा वास येतोय. असा हातात घेऊन चोळल्यानंतर तो असं चुरलं गेलं पाहिजे, इथपर्यंत छान भाजायचं आहे, म्हणजे ते दळलं पण छान जातं. आता मसाल्याच्या पदार्थांमधले मोठी वेलची, लवंग, मिरे, दालचिनी, म्हणजे मोठी वेलची, छोटी वेलची, हे सगळं एकत्र आपण भाजून घेणार आहे.
यात एक दोन स्टार फूल असेल तर तेही टाकून घ्यायचं आहे. दगडफूल, तेजपत्ता, हे तुम्ही असंच भाजून घेतलं तरी चालेल किंवा तेलाचे थोडेसे एक चमचाभर थोडंसं तेल टाकून भाजलं तरी चालेल. हा येसर मसाला मी घरच्या चक्कीवरती दळून घेते. थोड्या प्रमाणात असेल तर तो आपण घरी चक्कीवर किंवा मिक्सरवरती दळून घ्यायचा आहे आणि मोठ्या प्रमाणात जर असेल तर तुम्ही बाहेर गिरणीवरती दळायला द्यायचा आहे. मसाला आपला दळून झाला आहे. आता हे दळलेलं आपण एका भांड्यात काढून घेऊया. अशा प्रकारे आपण हा येसर मसाला दळून घेतलाय. येसूर, येसवार, येसर असं याला म्हणतात. ही या मसाल्याची नावं आहेत. प्रत्येक भागात करायची पद्धत वेगळी आणि प्रत्येक भागातलं नावही वेगळं, परंतु उपयोग मात्र सारखाच. आता हा मसाला वापरायचा कसा किंवा याची भाजी कशी करायची, सूप कसं करायचं हे मी तुम्हाला पुढच्या भागात दाखवणार आहे. जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर नवीन नवीन छान छान रेसिपीज आणि सोप्या सोप्या रेसिपीज पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. येसर मसाला तयार करताना जर तुमच्याकडनं मिरची कमी प्रमाणात वापरली गेली असेल किंवा हळकुंड नसेल, त्याचा वापर केला नसेल तर भाजी करताना आपण तिखट आणि हळद हे नेहमी वापरतच असतो. त्यामुळे जरी कमी झालं तरी भाजी करताना ते किती प्रमाण हवं आहे हे लक्षात घेऊन वापरायचं आहे.
भाजीत टाकताना हा मसाला पाण्यात कालवून मग टाकून घ्यायचा आहे, म्हणजे तो भाजीत व्यवस्थित मिक्स होतो, त्याच्या गाठी होत नाहीत. किंवा तेलात आपण जेव्हा तिखट, मीठ, कांदा परतवून घेतो, खोबरं परतवून टाकतो, कांदा खोबरं जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो, तिखट टाकतो, त्यावेळेला तेलात हा मसाला परतवून घ्यायचा आहे. तसंही करायचं आहे. तसं केलं तरी तो मसाला भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होतो. ह्या येसर मसाल्यापासून तयार केलेल्या भाज्या, आमटी, रस्सा भाजी ही आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत खाऊ शकतो. हा तयार केलेला येसर मसाला डब्यात भरून घेतला आहे. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्याच्यामध्ये एवढा मसाला मसाला तयार झाला आहे. सर्व माहितीसह तयार केलेला येसर मसाला जर तुम्हाला आवडला असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.